भाजपासारख्या जातीवादी पक्षांनी गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये लोकशाहीच्या नावाखाली हुकुमशाही चालवलेली आहे आणि त्या हुकुमशाहीचा नमुना गेल्या पंधरा तारखेला जागतिक लोकशाही दिनाच्या निमित्ताने त्यांनी नवीन मुद्दा तुमच्या माझ्या समोर आणलेला आहे. आणि भाजपाचं खरं रूप संविधान विरोधी, संघाच्या नेतृत्वाखाली हे काम करणारं भाजप सरकार आणि संविधानाला विरोध करणारा त्यांचा जो काय आतला गुण होता तो उघड झालेला आहे. साहेब, काल त्यांनी एक कार्यक्रम जाहीर केलाय, संविधान मंदिर. त्यांनी हा नवीन प्रोग्राम चालू केलेला आहे. नाव त्याचं दिलंय संविधान मंदिर. संविधान मंदिर चारशे चौतीस संस्थेमध्ये त्यांनी तो प्रोग्राम चालू केलेला आहे. आणि संविधान मंदिराचा लोकार्पण देशाचे उपराष्ट्रपती, राज्यपाल आणि जे दलित नेते आहेत रामदासजी आठवले साहेब यांच्या उपस्थितीमध्ये देशामध्ये त्यांनी साजरा केलेला आहे. आता मला तुम्ही सांगा, संविधानाचा आणि मंदिराचा काय संबंध आहे? या देशामध्ये धर्मनिरपेक्षवाद आहे, व्यक्तीला धर्म आहे, राष्ट्राला धर्म नाही. आणि मग जर तुम्ही मंदिर असेल, मस्जिद असेल, चर्च असेल, या देशाच्या घटनाकारांनी, संविधानकारांनी सगळ्याला मत स्वतंत्र दिलेलं आहे, व्यक्ती स्वतंत्र दिलेला आहे, समानता दिली, समता दिली. आणि मग जर तुम्हाला तुमच्या मनामध्ये जे काही संविधानाविषयी जे नेरेटिव्ह आम्हाला सांगितलं तुम्ही की तुम्ही फेक नेरेटिव्ह केलं आणि यश मिळालं, हे फेक नेरेटिव्ह नव्हतं. तुम्ही संविधानाच्या विरुद्ध वागणारे आहात, तुम्ही संविधानाची मोडतोड करणारे आहात, संविधानाच्या मूलतत्वाशी तुम्ही तडजोड करणारे आहात.